14 वर्षाची मुलगी शाळेतून जर घरी आली ना, पहिली चौकशी करते, आई आज बाबा जेवले का ग? नाही एक बेटी, ते सकाळपासून चहा घेतले नाहीये, ते कॉफी घेतले नाहीये, ते नाश्ता केले नाहीये, ते कुणाशी बोलत नाहीये. तू घे जेवून. का काय आज माझा जन्मदाता बाप उपाशी आहे, मी नाही जेवणार. ज्या दिवशी मुलीचा जन्मदाता बाप उपाशी असतो ना, त्या दिवशी मुलगी दिवसभर उपाशी असते. संध्याकाळच्या वेळेस आपल्या बाबाला आग्रह करते, बाबा बाबा दोन तरी घास खाऊन घ्या ना बाबा, बाबा दोन तरी घास खाऊन घ्या ना बाबा. बाप रडतच बसला. मुलीला कंटाळला. मुलीला का रडताय बाबा, का रडताय? बेटी, जेव्हा माझी माय मेली ना, तेव्हा मी 2 वर्षाचा होतो. तेव्हापासून मला माझ्या मायचं सुख भेटलं नाही बेटी. तू कधी कधी येतेस, माझ्या तोंडावरून हात फिरवतेस. मला असं वाटतंय की पांडुरंगा, तू माझी लेक नाहीये, तू माझी मायाच माझ्या पोटी जन्माला आली की काय?
म्हणून मुलीचं लग्न झालं त्या वर्षी बापाचं वय 50 असू द्या, जेव्हा मात्र मुलगी सासरला जात असते ना, एका वर्षात बाप 65 सारखा दिसतो. एवढा मोठा खड्डा बापाच्या जीवनामध्ये. म्हणून कुणाची लेक असू द्या, कुणाची बहीण असू द्या, कुणाची ताई असू द्या, जेव्हा मात्र ती सासराला जात असते ना, बापाकडे परतू परतू पाहते, एक पाऊल पुढे टाकते, मागे दुसरा पाऊल पुढे टाकते, मागे परतून पाहते. म्हणून
कन्या सासुरासी जाये, कन्या सासुरासी जाये, ओ कन्या सासुरासी जाये, ओ कन्या सासुरासी जाये, ओ
कन्या सासुरासी जाये, कन्या सासुरासी जाये, कन्या सासुरासी जाये,
कन्या सासुरासी जाये, कन्या सासुरासी जाये, कन्या सासुरासी जाये, कन्या सासुरासी जाये,
कन्या सासुरासी जाये, हो कन्या सासुरासी जाय हो, कन्या सासुरासी जाय, जाय, कन्या सासुरासी जाय.
मागे परतून पाहे, मागे परतून पाहे, तैसे झाले माझा जीवा हो, तैसे झाले माझा जीवा हो, तैसे झाले माझा जीवा हो, तैसे झाले माझा जीवा.
वा. मागे परतोनी पाहे, मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा. जय हो. माझ्या जीवा हो, तैसे झाले माझ्या जीवा.
कन्या सासुरासी जाये, कन्या सासुरासी जाये, मागे परतून पाहे, मागे परतून पाहे, कन्या सासुरासी जाये.
पाये मागे परतो.
कन्या सासुराशी जाये, मागे परतून पाये, तैसे झाले माझ्या जीवा, केव्हा भेटसी केशवा. म्हणून निस्वार्थ प्रेम मुलगीच बापावरती करत असते. म्हणून कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, ता सात्विक कुणाला म्हणावं सांगतो त्या अगोदर भजन करा. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.